अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घ आयुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे, तसाच भगवान विष्णूंसाठी सुद्धा समर्पित आहे. संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात जर तुम्ही भगवान विष्णूंची सेवा केली तर तुम्हाला ह्याच्यासारखा दुसरा फायदा कोणताही नाही. कारण जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी. माता लक्ष्मीला कोणती सेवा, कोणती गोष्ट अतिशय प्रिय आहे तर भगवान विष्णूंची सेवा. म्हणून आपल्याला महिनाभर जर शक्य असेल तर भगवान विष्णूंची सेवा करायची आहे. भगवान विष्णूंची सेवा कोणती तर दररोज तुम्हाला विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावरील व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. हे तुम्ही करू शकता. आता बघा, उद्या पहिला गुरुवार आहे आणि पहिल्या गुरुवारी आपल्याला काही विशिष्ट सेवा, उपाय आणि तोडगे करायचे आहेत. पूजा कशी करायची सगळ्यात पहिल्यांदा सांगते. उद्या गुरुवार आहे, डोक्यावरून आंघोळ करायची नाही आहे, कारण आपला गुरु कमकुवत होतो. पण तुमच्या घरामध्ये सुतक असेल, संपला असेल, पिरियड्सचा पाचवा दिवस असेल, विटाळ असेल, अकरावा दिवस असेल किंवा तुम्हाला काही आंघोळ करण्याची डोक्यावरून गरजच आहे तर तुम्ही डोक्यावरून आंघोळ करू शकता. पण त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची. त्यानंतर तुमचं घर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं. आता गुरुवारी आपण फरशी पुसत नाही, पण उद्या गुरुवार आहे, मार्गशीर्षातला गुरुवार आहे, माता लक्ष्मीचं आपल्याला पूजा करायची आहे. त्यामुळं तुम्ही हळद घालून, गंगाजल घालून, गोमूत्र घालून, त्यानंतर गुलाबजल घालून तुम्ही भीमसेन कापूर घालून फरशी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. मुख्य दरवाजाचा जो हुंबरा आहे तो स्वच्छ पुसून घ्यायचा. एका वाटीमध्ये हळद, गोमूत्र, गंगाजल, गुलाबजल, भीमसेन कापूर थोडासा टाकायचा आणि ह्या हळदीचं लिंपण तुम्ही मुख्य दरवाजाच्या हुंबऱ्याला करायचं आणि हुंबऱ्याच्या बाहेर थोडंसं सारवायचं. बघा, पूर्वी शेणानं बायका दरवाजा दररोज सारवायच्या आणि सुंदर अशी रांगोळी घालायच्या. तर आपल्याला हळदीचं लिंपण करायचं आहे. तुळस आहे, तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला सडा रांगोळी करायची आहे. तुळशीला उद्या सगळ्यात महत्त्वाचं, तुळस ही भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुळशीला उद्या जल अर्पण करत असताना त्यामध्ये कच्चं दूध आणि हळद आणि कुंकू अर्पण करायचं. तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीजवळ सकाळी लावायचा आणि संध्याकाळी लावायचा. तुम्ही सुगंधित अगरबत्तीसुद्धा लावू शकता. आणि तुळशीला अकरा प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. त्यानंतर तुमच्या घराच्या आसपास जवळ कुठे केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडाला सुद्धा तुम्ही पाणी त्यामध्ये कच्चं दूध, हळद, कुंकू, अखंड तांदूळ अर्पण करून तिथे सुद्धा तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. सूर्या सूर्याला जल अर्पण करायचं आहे. हे झालं. त्यानंतर आपल्या मुख्य देवघरातील देवपूजा करत असताना देवघर स्वच्छ झाडून पुसून घेणे. त्यानंतर आपली नित्यनेमाची जी पूजा आहे ती करत असताना सगळ्यात पहिल्यांदा दीप प्रज्वलन करणे, कारण कोणत्याही आपण उद्घाटन असू दे, पूजा असू दे, कुठला कार्यक्रम असू दे, तर आपण दीप प्रज्वलने करत असतो. म्हणून आपल्याला दीप प्रज्वलन करायचं आहे. त्यानंतर गणपतीची पूजा करून मग बाकीच्या देवांची पूजा करायची आहे. कारण प्रत्येक कार्यक्रमामध्ये आपण गणपती बाप्पांना आवाहन करून गणपतीला सांगत असतो की सगळं संकट दूर कर, सुख दे, दुःख दूर कर. अशा ह्या गणपती बाप्पाची पूजा करून आपल्याला सगळ्या देवपूजा करायची. त्यानंतर आपल्या माता लक्ष्मीची उद्या पूजा करायची. सगळ्यात पहिल्यांदा जिथे तुम्ही पूजा मांडणार आहे ती जागा स्वच्छ पुसून घ्या. घर सारवायचं असेल तर तिथं गाईच्या शेणानं सारवा, नसेल तर फरशी असेल तर स्वच्छ पुसून घ्या. हळद घालून ती फरशी पुसायची. त्यानंतर चौरंग स्वच्छ धुवून पुसून घ्यायचा. चौरंगावरती लाल किंवा पिवळं वस्त्र हातरायचं आणि त्यानंतर पाठीमागच्या बाजूला सगळ्यात पहिल्यांदा माता लक्ष्मीचा, भगवान विष्णूंचा फोटो असेल तर ठेवा, नसेल नुसता माता लक्ष्मीचा फोटो असेल तर ठेवा. तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा, हळदी कुंकू लावायचं आणि मग ठेवायचा. त्यानंतर त्याच्यासमोर तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात पहिल्यांदा भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती मूर्ती तुम्ही तामणमध्ये घ्यायची. समजा तुमच्याकडे भगवान विष्णू माता लक्ष्मीची मूर्ती नसेल तर तुमच्याकडे जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे ती तुम्ही तामणमध्ये घ्यायचं. सगळ्यात पहिल्यांदा पाण्याने धुवून घ्यायचं. त्यानंतर पंचामृतनं अभिषेक करायचा. पंचामृतनं अभिषेक करत असताना तुम्ही माता लक्ष्मीचा मंत्र म्हणायचं, ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम श्री महालक्ष्मी नमो नमः हा मंत्र म्हणायचा आणि त्या मूर्तीला अभिषेक घालायचा. एकशे आठ वेळा म्हणा, एकवीस वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा चालेल. तर शक्य नसेल तर श्री सूक्त म्हणत तुम्ही जरी अभिषेक घातला तरी चालेल. महालक्ष्मी अष्टकप म्हणत तरी तुम्ही अभिषेक घातला तरी चालेल. त्यानंतर मूर्ती स्वच्छ धुवून पुसून घ्यायची. जिथे तुम्ही फोटो मांडलाय त्या फोटोच्या एका बाजूला तुम्ही काय करायचं, <clears throat> पानाचा विडा घ्यायचा, त्या दोन पानाची नागवेलीची पानं घ्यायची, त्याच्यावरती गणपती म्हणून सुपारी ही स्वच्छ धुवून पुसून हळदी कुंकू लावून ठेवायची. त्याच बाजूला तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती दोन पान नागवेलीची पानं घ्यायची, त्या पानावरती थोडे तांदूळ ठेवायचे आणि त्या तांदळावरती हळदी कुंकू घालून ही मूर्ती स्थापन करायची. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर भगवान विष्णूंना पिवळं चंदन लावा, माता लक्ष्मीला हळदी कुंकू लावा आणि त्यानंतर ही मूर्ती स्थापन करायची. मूर्तीला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला पिवळं फुला समर्पित करायचं. माता लक्ष्मीला कमळ असेल, गुलाब असेल तर ते तुम्ही अर्पण करू शकता. भगवान विष्णूंना हिनाचं अत्तर लावा, माता लक्ष्मीला गुलाब मोगऱ्याचं अत्तर लावा. त्यानंतर बघा कलश स्थापन करायचा. तांदळाची एक रास करायची. त्या रासवरती तुम्ही स्वच्छ तांब्या पितळे तांब्याचा जो तांब्या आहे पूजेचा तो स्वच्छ घासून पुसून घ्यायचा. त्यामध्ये पाणी भरायचं. त्या पाण्यामध्ये तुम्हाला हळद, कुंकू, अखंड तांदूळ, त्यानंतर एक फूल, एक रुपयाचं नाणं, एक सुपारी, एखादं सोन्याचं नाणं ह्यामध्ये टाकायचं आणि त्या तांब्यावरती आठ हळदी कुंकवाची बोटं वाढायची आणि हळदी कुंकू मिक्स करून स्वस्ती काढायचं. त्यावरती तुम्ही नारळ ठेवायचा. हा नारळ जो आहे तो तुम्ही आपण बघा नारळ म्हणजे नारायण म्हणतो, पण पूर्वीपासून आपल्याकडे म मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारी नारळाची माता लक्ष्मी म्हणून पूजा केली जाते. तर त्या नारळाला तुम्ही थोडीशी शेंडी ठेवायची आणि हळद आणि कुंकवाचा मळवट भरून माता लक्ष्मीचं स्वरूप करायचं. तुमच्याकडे मुखवटा असेल तर तो मुखवटा घाला. कोणी बघा झोम कानामधलं घालतं, नथ घालतं, टिकली लावतं, बरंच काही काही डेकोरेशन करतं. ते भावनेचा भाव जे मनातले ते तुम्ही करू शकता. त्यानंतर तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा समोर पाच ठिकाणी दोन दोन पाण्याचे विडे ठेवायचे. प्रत्येक पानावरती एक एक फळ ठेवायचं. मग पाच प्रकारची पाच फळं ठेवा किंवा एकाच प्रकारची पाच फळं ठेवा. अशा पद्धतीनं तुम्ही फळं ठेवायची. त्यानंतर बघा तुम्ही काय करायचं, त्या <clears throat> सगळं झाल्यानंतर गुरुवारची मार्गशीर्ष महिन्यातली कथा वाचायची आणि त्यानंतर तुम्ही <clears throat> Mahalakshmi Ashtakam सोळा वेळा, <clears throat> Mahalakshmi Ashtakam सोळा वेळा, एक वेळा श्रीसुक्त, विष्णू सहस्त्रनाम एक वेळा, विष्णू सहस्त्रनामावली एक वेळ, व्यंकटेश स्तोत्र एक वेळ, त्या हे सगळं म्हणायचं आणि माता लक्ष्मीची आरती करायची. माता लक्ष्मीची आरती करत असताना तुम्हाला ती जे त्या आरतीमध्ये गुणगान असतात त्यामुळे ती आरती म्हणायची आणि माता लक्ष्मीला तुम्हाला विनंती करायची, प्रार्थना करायची, जे काय आमच्याकडून सेवा केली ती सेवा तू स्वीकार आणि आम्हाला तुझा भरभरून आशीर्वाद दे. मा भगवान विष्णू तुम्ही आमच्या घरामध्ये सदैव अखंड स्थिर तुम्ही राहिलेला आहात, तुमच्याबरोबर माता लक्ष्मी सुद्धा आमच्या घरामध्ये राहिलेली असं तुम्ही प्रार्थना करायची. आणि त्यानंतर तुम्ही मखाण्याची खीर असेल, तांदळाची खीर असेल, शाबूची खीर असेल, शेवयाची खीर असेल, रव्याची खीर असेल, कोणत्याही गोड खिरीचा नैवेद्य दाखवा, कारण माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना तुम्ही पिवळी मिठाई नैवेद्य दाखवू शकता. आणि तुमच्या घरामध्ये जो नित्यनेमाचं जे जेवण बनवलेलं असतं त्याचासुद्धा नैवेद्य, बऱ्याच ठिकाणी पुरणपोळ्यासुद्धा केल्या जातात, तर तुम्हाला शक्य असेल तर पुरणपोळीचा सुद्धा नैवेद्य दाखवा. उपवास शक्य असेल तर करा, शक्य नसेल तर करू नका. तब्येत सांभाळून आपण सेवा करा. उपवास म्हणजे देवापर्यंत आपल्या सेवा पोचवणं.
उपासना करणं हे उपवास. तुम्ही फक्त उपाशी राहून जर तुमच्या मनामध्ये भूक लागली आहे, मला हे खायचं आहे ते खायचं आहे, ह्याचा काही उपयोग नाही. त्यामुळे उपवास म्हणजे उपासना हे लक्षात ठेवा. जास्तीत जास्त भगवंतापर्यंत सेवा करणं, नामस्मरण करणं हे असतं. आता बघा, उद्या आपल्याला पाच वेलचीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. हा उपाय काय करायचा, पाच वेलची घ्यायच्या, अखंड न तुटलेल्या न चिरलेल्या अशा वेलची घ्यायच्या हिरव्या. एक वेलची हातामध्ये घ्यायची. सगळ्यात पहिल्यांदा एक वेळा तुम्ही महालक्ष्मी अष्टकम म्हणा किंवा ओम श्री महालक्ष्मीचे विद्महे विष्णू पत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात असं म्हणत एक वेलची घ्यायची, ती त्याच्यावरती तो मंत्र म्हणायचा आणि माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं. असं पाच वेळा पाच वेलची वेगवेगळ्या घेऊन ते तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं. आणि त्यानंतर तुम्ही बघा पाच दिवस ह्या वेलची दररोज तुम्ही प्रत्येकाच्या म्हणजे आपला चहा जो बनवतो त्यामध्ये टाकून तुम्ही प्रत्येकाला प्रसाद म्हणून ही वेलची देऊ शकता. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे, तुम्हाला पूजा काढायची असेल, उतरायची असेल तर उत्तर पूजा करून काढा, नसेल तर शनिवारी काढली तरी चालेल. अशा पद्धतीनं उद्याचा पहिला गुरुवार जो आहे तो तुम्ही भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करायची. गाय जवळ असेल देशी गाय तर त्या देशी गायीची सुद्धा पूजा करा. देशी गाईला चण्याची डाळ आणि <clears throat> गूळ खायला घाला. त्यानंतर चारा शक्य असेल तर चारा आणून द्या. गाईची सुद्धा उद्या जास्तीत जास्त सेवा पूजा करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यांसाठी मी जाता जाता मॅनिफेस्टिंग करते, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव भरभरून आहे. श्री स्वामी समर्थ.